कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे नाशिकचे पालकमंत्री होणार आहेत का, हा प्रश्न विचारला जातोय. कारण केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या दौऱ्यामध्ये कृषी मंत्री तथा पालकमंत्री असा उल्लेख त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पियुष गोयल यांच्या दौऱ्याची इतर मंत्र्यांना माहिती व्हावी यासाठी त्यांच्या स्वीय सहाय्यकांना माहिती कळवण्यात आलेली आहे. त्याच दौऱ्यामध्ये कृषी मंत्री यांच्यासमोर पालकमंत्री असा उल्लेख आहे. त्यामुळे कृषी मंत्री असलेले माणिकराव कोकाटे हे नाशिकचे पालकमंत्री असणार का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. एकीकडे पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असताना कोकाटे यांच्या नावासमोर कृषी मंत्री पदासोबतच पालकमंत्री असा उल्लेख झाल्यानं आता चर्चेला सुरुवात झाली आहे. मुकुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. मुकुल.
अमोल, 27 तारखेला पियुष गोयल नाशिकमध्ये येणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्यांची एक बैठक होणार आहे. या दौऱ्याची माहिती नाशिक जिल्ह्यातील अधिकारी मंत्र्यांना व्हावी यासाठी शासनाकडनं म्हणजेच नाशिकच्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं दौरा हा जाहीर करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये तू जसं म्हणाला तसा नाशिकमधले जे मंत्री आहेत, शालेय शिक्षण मंत्री आहेत, त्याचबरोबर अन्न औषध प्रशासन मंत्री आहेत, यांचे जे स्वीय सहाय्यक आहेत, त्याचबरोबर कृषी मंत्री म्हणजेच माणिकराव कोकाटे यांच्या स्वीय सहाय्यकांना देखील या दौऱ्याची माहिती देण्यात आलेली आहे आणि तिथे कृषी मंत्री तथा पालकमंत्री असा उल्लेख करण्यात आलेला आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या.
हो,
त्याचबरोबर पालकमंत्री पदाच्या स्पर्धेमध्ये जे जे मंत्री आहेत त्यांना देखील धडकी भरलेली आहे. आता अद्याप शासनाकडनं, मुख्यमंत्र्यांकडनं कुठल्या जिल्ह्याचे कोण पालकमंत्री हे जरी जाहीर झालेले नसले तरी नाशिकचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे हेच असतील का, हा प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होतोय.
हा प्रश्न विचारला जातोय आणि त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये एक वेगळी वेगळी चर्चा सध्या सुरू असल्याचं दिसतंय. मुकुल, धन्यवाद माहितीबद्दल.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.